नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण अ, नारायणगाव पंढरीमध्ये आहोत, तमाशा पंढरीमध्ये आहोत. तर अ, सांगनोरे या ठिकाणी अ, शांताबाई जाधव सकरापू सपरा सकरापूकर यांचा लोकनाट्याचा कार्यक्रम अकरा एप्रिल रोजी सांगनोरे येथे ठरला आहे. तर या संदर्भात तमाशाचे जे मॅनेजर आहेत काय म्हणतात, त्यांच्याशी आपण संपर्क साधूया.
मॅनेजर नाही, मालक.
बोला
आता ह्या तमाशाची तारीख
चार फेब्रुवारी, चार एप्रिल.
अकरा अकरा एप्रिल अकरा एप्रिल हे सांगनोरे सांगनोरे गावात ठरलेली आणि ठरल्याप्रमाणे तिची सुपारी एक हा, तर हा कार्यक्रम होता होईल तेवढा आपल्या सर्वांच्या सहकार्याने व्यवस्थित पार पडेल याची तुम्ही रसिकांनी काळजी घ्यायची आहे आणि त्याची जबाबदारी आम्ही पाळायची आहे.
सुपर घ्यायला बोला.
तर हा विषय हा तुमच्या आणि आमच्या विचाराने झालेला आहे आणि म्हणून ही सुपारी त्या गावाला तमाशा द्यायचं ठरलेलं आहे.
ओके.
धन्यवाद.
हा, चालेल.
ते ते लिहून घेतलं का बाई?
काय?
तो डायरी लिहून घेतलं.
शांताबाई जाधव यांचा लोकनाट्य तमाशा अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी सांगणं या ठिकाणी ठरला आहे. आम्ही येतोय, तुम्ही सगळे या.
थोडं बसा ना इकडे.
लगेच लगेच शूटिंग चालू.